नमस्कार. प्राध्यापक भरतीसाठी सामायिक परीक्षा घेण्यात येणार आहे असं राज्यपाल सी राधाकृष्णन यांनी मुंबई विद्यापीठाच्या एका कार्यक्रमात स्पष्टता दिलेली आहे. मित्रांनो, प्राध्यापक भरतीसाठी वर्षानुवर्ष हे प्राध्यापक वाट पाहत आहेत आणि आता आपण पाहतोय की सद्यस्थितीमध्ये बरेच विद्यापीठ आहेत, मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ आणि बाकीच्या विद्यापीठांमध्ये प्राध्यापकांसाठी भरतीसाठी अर्ज सुटले होते. बरेच प्राध्यापक आहेत त्यांनी अप्लायसुद्धा केलं होतं बेरोजगार प्राध्यापकांनी, परंतु त्या भरतीवरती स्टे आणण्यात आला होता राज्यपालांतर्फे, तो आचारसंहितेच्या पूर्वी. आणि आता आपण पाहतोय की निवडणुका संपलेल्या आहेत, आचारसंहिता लागलेली आहे आणि यावरती राज्य सरकार काय निर्णय घेत आहे याकडे सर्वांचीच नजर लागली होती. आणि आता आपण पाहतोय की सध्याचे जे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील, त्यांच्याही पुढं मोठं आव्हान आहे, ते म्हणजे CHB संघ जे वरती काम करत आहेत त्यांची संख्या कमी करून महाविद्यालयातील रिक्त असलेली प्राध्यापक व्याख्याता पदं भरणं. आणि त्याच धर्तीवरती आता जे राज्यपाल आहेत त्यांनी चुप्पी इतके दिवस धारण केली होती, त्याच्यावरती त्यांनी आता स्पष्टता दिलेली आहे. मित्रांनो, सध्या netset प्राध्यापकांना सूट द्या अशी सुद्धा मागणी आपण पाहिली होती आणि त्याच धर्तीवरती UGCने काही तरतुदी केल्या आहेत विद्यापीठ अनुदान आयोगाकडून. त्याच्या संदर्भात कुलगुरू आणि प्राध्यापक निवड प्रक्रियेचा मसुदा जाहीर केलेला आहे आणि त्याच्यावरती हरकती फेब्रुवारी महिन्यापर्यंत मागवलेल्या आहेत. आणि याच मध्ये आपण पाहतोय की netset सुद्धा सुटका काही मानवविद्या, रसायनशास्त्र आणि आदीचे जे शिक्षक आहेत त्यांना मिळणार आहे आणि डायरेक्ट सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्ती होण्याची संधी मिळणार आहे. आणि याच धर्तीवरती मित्रांनो, तमाम राज्यातील हजारो लाखो बेरोजगार set net धारक, PhD धारक वाट पाहत होते की सध्या राज्यात कशी आणि कधी पदभरती सुरू होते. आणि याचवरती आता आपण या न्यूजमध्ये पाहणार आहोत की कशा पद्धतीने ही येणाऱ्या काळामध्ये प्राध्यापक भरती होणार आहे. मित्रांनो, मी ॲडव्होकेट प्राध्यापक Balusha Mane आपल्या सर्वांचं यूट्यूब फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आता मेरिटद्वारे होणार प्राध्यापकांची नियुक्ती. आता ही भरती कशी होणार आहे आणि त्यामध्ये सर्वांना समान संधी कशी मिळेल? मित्रांनो, ओपन सिक्रेट आपल्या सर्वांनाच माहीत आहे की प्राध्यापक भरतीमध्ये लाखो रुपये घेतले जातात आणि तेव्हाच प्राध्यापकांची नियुक्ती केली जाते. आणि ही बाब राज्यपालांच्या प्राध्यापक महाभरती महासंघाच्या माध्यमातून आम्ही निदर्शनास आणून दिली होती आणि त्याचवरती अशा अनेक कंप्लेंटही गेल्या होत्या आणि त्याचवरती सध्या राज्यातील प्राध्यापक भरतीला स्टे होता आणि ही नवीन जी सर्वांना दिलासादायक बातमी आहे, गोरगरीब प्राध्यापक याच भरतीद्वारे लागू शकतात. त्यांनी मात्र आता परीक्षेच्या तयारीला लागायचं आहे, कारण प्राध्यापकांची निवड गुणवत्ता आणि कार्यक्षमतेच्या आधारे झाली पाहिजे. यासाठी सर्वांना समान संधी मिळण्यासाठी प्रवेश परीक्षा घेण्याचा विचार आहे. आणि ही प्रवेश परीक्षा कशी असणार आहे मित्रांनो, तुम्हाला थोडाफार शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे होत आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा IBPS ही परीक्षा घेतं, तशाच पद्धतीची प्रवेश परीक्षा घेण्याची. त्याचबरोबर आपण पाहतोय की MPSCची प्री असते, त्याच पद्धतीची प्रवेश परीक्षा घेण्याचा विचार सध्या हायर अँड टेक्निकल एज्युकेशन मिनिस्ट्रीचा आहे. आणि त्यानंतर मुलाखतीद्वारे प्राध्यापकांची नियुक्ती केली जाईल. आणि प्रथमतः जी मुलाखत होणार आहे त्याच्यासाठी सुद्धा, म्हणजे मुलाखतीला एलिजिबल होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रथमतः जी परीक्षा होणार आहे सामायिक परीक्षा, त्याच्यामध्ये तुम्हाला मेरिटमध्ये यावं लागेल आणि त्याच्यानुसार तुम्हाला मुलाखती घेऊन अजून मेरिट लागणार आहे आणि मग तुमची नियुक्ती केली जाणार आहे. आणि याच बातमीद्वारे बघूया जे आपले राज्यपाल आहेत CP Radhakrishnan यांना काय म्हणायचं आहे. गुणवत्ताधारक प्राध्यापक पुढील 30 वर्षासाठी शिक्षण व्यवस्थेची काळजी घेतील असे प्रतिपादन राज्याचे राज्यपाल विद्यापीठाचे कुलपती, आपण पाहतोय की सर्व विद्यापीठाचे जे कुलपती असतात ते राज्यपाल असतात, ते आहेत CP Radhakrishnan यांनी केली आहे. आणि याचवेळी मुंबई विद्यापीठाच्या वार्षिक दीक्षांत समारोह राज्यपाल राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत मंगळवारी विद्यापीठाच्या फोर्ट परिसरात पार पडलेला आहे. आणि यावेळी राज्यपाल राधाकृष्णन बोलत होते. सध्या अनेक विद्यापीठांकडे आवश्यक तेवढे प्राध्यापक नाही आहेत. आपण पाहतोय की त्यामुळे CHB प्राध्यापकांची जास्त गर्दी झालेली आपण पाहतोय आणि त्यांनाही मानधन मिळत नाहीये. कधी कधी संस्थेचे आणि म्हणजे संस्थाचालक असतात आणि त्यांचे कोणाचेही वाद असतात, त्याच्यामध्ये प्राध्यापकांचे पगार होत नाहीयेत आणि त्यामुळे हजारो प्राध्यापक अगदी गुणवत्ता असूनही त्यांना नोकरी हक्काची मिळत नाहीये. त्याचवरती मात्र आपण पाहूया की राधाकृष्ण यांना काय म्हणायचं आहे. सध्या अनेक विद्यापीठांमध्ये आवश्यक तेवढे प्राध्यापक नाहीत, मात्र महाविद्यालय व विद्यापीठांमध्ये गुणवत्तेच्या आधारे शिक्षकांची निवड करण्यासाठी पारदर्शक प्रणाली निर्माण करण्याबाबत आग्रही आहोत. MPSC द्वारे प्राध्यापकांची परीक्षा घेण्याचा सल्ला दिला आहे, मात्र त्यात काही अडचणी आहेत, त्यावर सुद्धा काम सुरू आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आत्ताच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की MPSC सारखी जी काही प्री आहे किंवा त्यांच्या थ्रू प्राध्यापक भरती घेण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली होती बऱ्याच संघटनांकडून, परंतु त्याच्यामध्ये बऱ्याच तांत्रिक अडचणी आहेत, त्यावर काम सुरू आहे, त्यावर लवकरच निर्णय घेतला जाईल असेही राज्यपाल यांनी म्हटलेलं आहे. आणि ही खूप दिलासादायक बातमी आहे जे वर्षानुवर्ष बेरोजगार प्राध्यापक भरतीची वाट पाहत आहेत. सर्व विद्यापीठांनी वर्षाच्या सुरुवातीलाच वर्षा भराचे शैक्षणिक वेळापत्रक सुरू करावे, विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावे, त्यांचे काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, जून महिन्यापर्यंत निकाल जाहीर करून एक महिना दीक्षांत समारोह आयोजित करावा असे निर्देश राज्यपालांनी दिले. तर आपण पाहतो की दीक्षांत समारोह असतो त्याला जवळपास 6 महिने लागतात रिझल्ट लागूनही, आणि त्यामुळे ते जे डिग्री सर्टिफिकेट असतं ते मिळायला उशीर होतो. त्याचवरती त्यांनी हे काही गाईडलाईन्ससुद्धा दिलेले आहेत. आणि हे राज्यपाल होते ते मुंबई विद्यापीठात बोलत होते. त्यावेळी विद्यापीठाला वर्षभरात 7 पेटंट मिळालेली आहेत आणि त्याच्यामध्ये 4 पेटंट सध्या प्रसिद्ध झालेली आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी अजूनही सांगितलेलं आहे की विद्यापीठाला 32 फंडिंग संस्थांकडून विविध संशोधन प्रकल्पासाठी 64 कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. हे सगळं मुंबई विद्यापीठाबद्दल त्यांनी रिसेंट गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि याचवेळी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी, प्राध्यापक कुलगुरू प्रकुलगुरू डॉक्टर अजय भामरे आदी उपस्थित होते. आणि मित्रांनो, ही प्राध्यापकांसाठी खरंच आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी आहे, याबद्दल वादच नाही आहे. याच्यामध्ये जे काही होतं आपण असं पाहतोय. आणि मित्रांनो, चला तर आता अभ्यासाला लागूया. आणि ही जी सामायिक परीक्षा असते MPSC pre किंवा शिक्षक भरतीची जी आपण पवित्र पोर्टलद्वारे जी परीक्षा होते त्याच पद्धतीची परीक्षा या प्राध्यापक भरतीसुद्धा घेण्यासाठी सुद्धा प्रस्तावित आहे. यासाठी कमिटीसुद्धा स्थापन केलेली आहे आणि त्याच्यावरती ते कशा पद्धतीने ही परीक्षा घेऊ शकतो आणि लवकरात लवकर महाविद्यालयांना शिक्षक देऊ शकतो याच्यावरती राज्यपाल काम करत आहेत. मित्रांनो, जास्तीत जास्त गरजूंपर्यंत, प्राध्यापकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपण अभ्यासाला लागूया आणि भ्रष्टाचारमुक्त प्राध्यापक भरती कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, अगदी भ्रष्टाचारमुक्त मला नक्कीच म्हणायचं नाहीये, परंतु तरीसुद्धा गुणवत्तेच्या आधारे जेव्हा प्राध्यापक भरती होईल तेव्हा जे भ्रष्टाचार करत आहेत अशा संस्था चालकांना, त्याचबरोबर ज्यांना ते म्हणजे खतपाणी घालण्याचा प्रयत्न करत आहेत, जे म्हणजे पैशाने गडगंज आहेत, अशा प्राध्यापकांना सुद्धा भरतीसाठी आळा घालण्याची ही सुवर्ण संधी आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. मित्रांनो, STAY CONNECTED, सर्वांपर्यंत पोहोचवा आणि ही प्राध्यापक भरती सामायिक परीक्षे नंतर कशी भ्रष्टाचार मुक्त होईल यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. सो STAY CONNECTED. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Telegram चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, ती सुद्धा सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.